सालाबादप्रमाणे राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे एक जुलै ते सात जुलै वृक्षारोपण सप्ताह साजरा करण्यात आला. राहाता, एकरुखे, दहेगाव, खडके, वाके, शिर्डी व पिंपळस येथे वृक्षारोपण करण्यात आलंय. शेवटच्या दिवशी सोमवारी सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रातिनिधिक स्वरूपात राहाता बस स्थानकासमोरील वृक्षांचा नववा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वृक्षांसमोर काढलेली रांगोळी तसेच फुग्यांची सजावट व वाढदिवसाचे फ्लेक्स सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. महिला सदस्यांनी झाडांचं पूजन करून औक्षण केलं. झाडाच्या आकाराचा केक कापून सर्वांनी एकसाथ शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी नरेश राऊत फाउंडेशनचे सचिव लक्ष्मण गोरडे, राहाता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, नायब तहसीलदार हेमंत पाटील, वैद्यकीय क्षेत्रातील ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर पांडुरंग गुंजाळ, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब सोनवणे, साई श्रद्धा फाउंडेशन शिर्डीचे सचिन घोडेकर, समाज प्रबोधनकार भाऊ थोरात, खडकेवाकेचे सरपंच सचिन मुरादे, दहेगावच्या सरपंच पूनम डांगे, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे व बस स्थानक व्यवस्थापक किरण राऊत प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सर्वांचा फेटा बांधून साई शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच लक्ष्मण गोरडे, बाळासाहेब सोनवणे, सचिन घोडेकर, भाऊ थोरात यांना वृक्षारोपण व संवर्धन कार्यास अनमोल सहकार्य केल्याबद्दल स्मृतिचिन्ह देण्यात आलं. सुरुवातीला साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचं स्वागत करून सूत्रसंचालन केलंय. रवींद्र धस यांनी प्रस्तावना करत फाउंडेशनच्या कार्याची माहिती दिली आहे. प्रमुख अतिथी लक्ष्मण गोरडे यांनी साईयोग फाउंडेशनच्या कार्याचा गौरव करत शक्य ती मदत करण्याची ग्वाही दिली. नायब तहसीलदार हेमंत पाटील यांनी राहाता शहरातील हिरवळ ही साईयोग फाउंडेशनद्वारे समर्पित भावनेनं केलेल्या सेवेचं प्रतीक असल्याचं नमूद केलं. मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी साईयोग फाउंडेशन पर्यावरण संरक्षणार्थ करत असलेल्या कार्याचा गौरव करत प्रशासकीय पातळीवर शक्य ते सहकार्य करण्याची ग्वाही दिली. सचिन घोडेकर, अरुण मोकळ, प्रवीण खंडीझोड, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, पूनम डांगे, दशरथ तुपे यांनीही मनोगत व्यक्त करताना फाउंडेशनच्या कार्याची प्रशंसा केली आहे.
मनापासून आभार मानते. साईयोगा फाउंडेशनला जेव्हापासून आम्हाला मिळाले तेव्हापासून आमचा खटकळी परिसर हा एकदम सुंदर झालेला आहे. तिथे नामदार साहेबांनी घाट वगैरे केला, पण त्याला सुशोभीकरणाचं स- सर्व महत्त्व हे पानगव्हाणे डॉक्टर सरांनी केलेलं आहे. त्यांनी इतकी वृक्षारोपण लागवड केली आहे आणि पानगव्हाणे सरांनी आमच्या गावात वृक्षारोपणाची लागवड केल्यानंतर आमच्या गावातीलही युवकांनी वृक्षारोपण लावण्यास सुरुवात केली आहे. आणि मी म्हणत म्हणाल की पानगव्हाणे डॉक्टरांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. इतके तळमळतेने प्रत्येकाला उठवण्यापासून, फोन करण्यापासून पानगव्हाणे डॉक्टर सर करतात आणि माणसं जोडण्याची कला फक्त एकमेव साईयोगा फाउंडेशनमध्ये आहे. आणि साई साईयोगा फाउंडेशनमुळे आमच्या गावा गावामध्ये झाडं तर बसलेलीच आहे. आणि सरांनी मला सांगितलं का आपण एक दिवस महिन्यातून एक दिवस स्वच्छता स्वच्छता मोहीम ही राबवू म्हणे. म्हटलं सर चालेल, ठीक आहे. आणि मला असं असं वाटतं की माझ्या कारकिर्दीतला सर्वात मोठा क्षण म्हणजे वृक्षारोपण लागवड आहे. किती रस्ते होतील, रस्ते रस्ते होतील, परत खराब होतील, पण हे वृक्ष हे असेच असे राहणार आहे. ही सगळ्यात मोठी मला साईयोगा फाउंडेशननी संधी दिलेली आहे. मी ही न विसरणारा क्षण आहे. माझे पाच वर्ष संपतील, पण साईयोगा फाउंडेशन हे आयुष्यभर हे कुटुंब माझ्यासाठी जोडले गेलेले आहे. मी यांचे मनापासून ऋणी आहे.
माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व साई योगा फाउंडेशनचे सदस्य, गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य, आज सात जुलै आपल्या झाडांचा डॉक्टर पानगावे पानगावणे साहेब आणि त्यांच्या सदस्यांनी लावलेल्या झाडाचा नववा वाढदिवस. आज वाढदिवस साजरा करताना पावसाचा जरी रिपरिप चालू असली तरी आपल्या सर्वांचा जोर पाहून झाडांवर आपलं सर्वांचं किती प्रेम आहे हे दिसून येतं. या प्रेमापोटी तुम्ही जे जुलै दोन हजार सोळा पासून जी सुरुवात केली होती तिची अथक सुरुवात आणि जसं आपले पाटील साहेबांनी सांगितलं तपश्चर्या लागते, आपल्या पोटच्या मुलाकडे तरी दुर्लक्ष होऊ शकतं, पण डॉक्टर पानगावाने आणि त्यांचे ग्रुप आहे त्यांनी किंचितही दुर्लक्ष न होता सकाळी उठून लवकर जे वृक्ष लागवडीचं काम आहे ते निरंतर सुरू ठेवलंय. त्यांच्या या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो. तसेच पाटील साहेब जसं बोलले तसं नगरपालिका असेल किंवा इतर सर्व प्रशासन आहे याचं नेहमी आपल्याला सहकार्य लाभतच राहील याचं मी पुन्हा एकदा आश्वासन देतो. आणि आपल्या सर्व सदस्यांचं, डॉक्टर पानगाव पानगावणे साहेबांचं, त्यांचे चिरंजीव, त्यांनी जी यशस्वी शस्त्रक्रिया केली, आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि आपल्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एकशे आठ झाडांचं त्या ठिकाणी डोनेशन देताना मुळात रक्कम हा गौण विषय आहे की जे काही देता येईल. आणि मानस असा आमचा आहे की जे काही आम्ही एक सात आठ लोक मिळून जो काही उपक्रम करतो की दर महिन्याला की काही झाडं, कारण ह्या ग्रुपमध्ये अनेक लोक सहभागी आहेत, प्रत्येकाच्या कुटुंबात कुणाचा ना कुणाचा वाढदिवस असतो, तर आमचा उपक्रम असा असतो की त्या वाढदिवसाला किमान एक केक आणि काही खाण्याचं साहित्य आम्ही झेडपीच्या ज्या स्कूल आहेत, वीट भट्ट्यांवर येणारा लेबर असेल, त्यानंतर गावाच्या बाहेर ज्या वसाहत आहे का जी आपली हरिजन लोक त्या ठिकाणी राहतात, अशा वस्त्यांमध्ये आम्ही अन्नदान करतो. तर आता पुढचा हा उकर उपक्रम असा असेल की ज्यावेळेस वाढदिवस असेल हे सगळं तर चालेलच अन्नदान, पण किमान एका वाढदिवसाला तीन वृक्ष तरी त्यांनी काय करावे की डोनेट करावे आणि ती आपल्या साईयोग फाउंडेशनच्या माध्यमातून रुजवली जातील, जोपासली जातील असं एक मानस व्यक्त करतो. सध्या एक सुरुवात म्हणून ही पंचवीस हजाराची एक रक्कम मी सरांकडे देतो.
माझा नमस्कार. साईयोग फाउंडेशनचं कार्य खूप मोठं आहे आणि खूप घेण्यासारखं आहे, कारण ते स्वतः वाढदिवस आज साजरा करत आहे. बरीचशी मंडळी इथं उच्च विभूषित आहे, शासकीय अधिकारी थांबलेले आहेत, बसलेले आहेत आणि असे अधिकारी होणं खूप आपलं भाग्य आहे. प्रत्येक कार्यक्रमाला येतात.
डॉक्टर गुंजाळ साहेबांना माझी एक विनंती आहे की मी गुंजाळ साहेबां डॉक्टर साहेबांचा खूप म्हणजे अतिशय जवळचा माणूस, शून्य असं रोपटं उभं केलं. आज आम्ही नरेश राऊत फाउंडेशन दोन कोटीच्या पुढं आमचा आज टर्न ओव्हर आहे. म्हणजे शून्याची गोष्ट उभी केल्यानंतर ती किती मोठी होते हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. काय डोनेशन देणगी द्यायला काय अडचण नाही आहे, साईयोगा फाउंडेशनला आम्ही देणगी देऊ शकतो, परंतु शासकीय काही कामामुळे हात बांधलेले आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही स्कीम तयार करून द्या आम्हाला. पर्यावरणामध्ये भरपूर सी एस आर लोक आहेत, उद्योगपती आहेत. तुम्ही एक काम करा, मी एक दोन तीन उद्योगपती बोलवतो, संपूर्ण खर्च मी करतो. तुम्ही तिथं जेवणासगट त्या लोकांशी बोला, भरपूर आपण आणि ते आणि सगळ्यांनी मिळून हे कार्य आपण करूया. डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे साहेबांचा पहिला मेसेज मला, मी महालक्ष्मी ग्रुपला आहे कोल्हापूरला, पहिला मेसेज पाहिला, मग नंतर मी तर इतका म्हणजे आनंदित झालो. काम खूप वाखाणण्याजोगं आहे. वीस ऑगस्टला आमचा कार्यक्रम आहे पुरस्कारचा. आमच्या डॉक्टर अजिंक्य साहेबांना आम्ही एकावन्न हजार रुपये रोख स्मृती मानपत्र या यांना आम्ही सत्कार त्यांचा ठेवलेला आहे. तुम्ही फक्त एक विनंती करायची आहे, काय करायचं ते तुम्ही ठरवा, आम्ही मदत करायला इच्छुक आहोत. आणि सर्वांना माझ्या शुभेच्छा, धन्यवाद.
आपण सर्वजण इतक्या पाऊस चालू असताना आपण सर्वजण बहुसंख्येने आला, त्यासाठी सर्वांना खूप खूप आभार आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद. या कार्यक्रमाला आपल्या राहता नगरपालिकेचे सी ओ वैभव लोंढे साहेब आले, त्यांचे आभार. नायब तहसीलदार हेमंत पाटील साहेब आपणही आलात. आपले प्राण साहेब अय्यर साहेब येणार होते, पण रात्री ते नाशिकला होते आणि पाऊस खूप होता, तर त्यांचा मला फोन आला साडे अकरा वाजता की सर पाऊस खूप चालू आहे, मी काय करू? म्हटलं सर तुम्ही काही रिस्क घेऊ नका, तुम्ही येऊ नका, पाटील साहेब आहे तिथं. त्यांचे त्यांनाही धन्यवाद, कारण अय्यर साहेबांचं हे अगदी ते तहसीलदार असल्यापासून आपल्याला खूप सहकार्य आहे आणि असं सहकार्य आपल्या सर्वच अधिकाऱ्यांचं आहे, त्या सर्वांना धन्यवाद. नरेश राऊत फाउंडेशनचे लक्ष्मणराव गोरडे सर यांचा अगदी पहिल्यापासून आम्हाला स-, सर्व प्रकारचं सहकार्य आहे, ते इतक्या सकाळी आले, त्यांचे सह त्यांचे आभार. आम्ही आमचे भीष्माचार्य, आमचे वैद्यकीय क्षेत्रातील भीष्माचार्य, आमचे सर्वांचे गुरु गुंजाळ सर यांचं मला पहिल्यापासून मार्गदर्शन आहे. कधी चुकलो तर ते मला कान पकडतात आणि त्यांचा तो अधिकार आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं सर्व आपलं सर्वांचं काम चालू आहे. त्यांनाही त्यांचे आभार. खडकेवाक्याचे सरपंच सचिन भाऊ मुरादे त्यांचे मी विशेष आभार मानतो की त्यांनी आम्हाला संधी दिली. आणि जेव्हा मी बघितलं, आम्ही गेलो तिथं, तर मी फर्स्ट टाईम गेलो सर की काय हे आदर्श गाव त्या पलीकडे म्हणलं चालेल, त्यांनी खूप सुंदर केलेलं आहे. तर मी आणि त्यांना मी जर आश्वासन केलं की त्यांनी मला जागा दाखवली की सर जे काही झाडं येतील आता ती सर्व आम्ही ते लावणार एक आणि दुसऱ्या एका एकुर एक गाव आहे. आणि त्यांनी ती ग्वाही दिलेली की संगोपन, कारण संवर्धन किंवा संगोपन करण्याची काय त्रास आहे तो आम्ही अनुभवलेला आहे आणि त्यांनी ती सगळी जबाबदारी घेतलेली आहे. त्यांनाही खूप खूप धन्यवाद. आपले हे जे सगळं कार्य समाजापर्यंत पोहोचण्याचं जे महत्त्वाचं काम आहे आपले पत्रकार बंधू आणि मीडिया बंधू, त्यातील आपले बाळासाहेब सोनवणे की त्यांचं देखील आभार मानावे तितके कमी आहे. भाऊंना देखील फक्त कार्यक्रम झाला की त्यांचा लगेच फोन येतो, मला माहिती कळवा, की त्यांनी लगेच बातमी देतात. आणि इतक्या सकाळी ते कधी कुठं जात नाही कार्यक्रमाला, पण ते आपल्या सर्वांच्या आग्रहास्तव आले ते. तर भाऊ तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि भाऊ थोरात यांचं देखील इतक्या सकाळी इतक्या लांब आले, त्यांचं देखील मार्गदर्शन असतं. भाऊंचं देखील भाऊंना खूप खूप धन्यवाद. आपले सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट रघुनाथ भाऊ मोठे की त्यांचं नेहमी आम्हाला सहकार्य असतं, त्यांचेही आभार. इथल्या आणि आज महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कार्यक्रम कुठं करायचा, पाऊस चालू असताना काय, तर ही जी आपल्याला जागा मिळाली त्यांची आम्ही परमिशन घेतली नाही आहे, पण ते आपण त्याची परमिशन आम्ही गृहीत धरतो, म्हणजे ते मामा आहे माझे. तर असे किरण राऊत मामा यांचंही खूप खूप धन्य यांनाही खूप खूप धन्यवाद. आणि एवढंच जास्त धन्यवाद म्हणायचं की आज जे काय आपण वाढदिवस साजरा करतो, मी तर म्हणतो नव्वद टक्के श्रेय हे आमचे नावकर मामा आहे की ह्या मामांमुळं ते सांगायचं झालं की तुम्हाला उन्हाळ्यात सकाळी पहाटे पाच वाजता असो काय असो, आपण फोन केला की मामा टँकर घेऊन इथं उभे, म्हणजे हे एवढं सोपं नाही आहे. ते क कॉन्ट्रॅक्टवर येते, त्यांचं त्याचा काय संबंध, त्यांना काही एका पैशाची नाही मोह नाही, आत्तापर्यंत त्यांनी कधी घेतले नाही, मागितले नाही. पण त्यांच्यामुळे म्हणजे सांगतो जे आपलं आज साईयोग फाउंडेशन नाव निघतं आहे आपलं सर्वांचं, तर सर्व श्रेय हे नावकर मामा आणि नगरपालिकेचं सहकार्य आहे. तर नावकर मामांना मी खूप धन्यवाद देतो. आणि एवढंच महत्त्वाचं की ज्यांच्यामुळे सर्व आपल्या साईयोग फाउंडेशन आणि गुड मॉर्निंग ग्रुप हे सर्वांचं सहकार्य आहे, तर सर्वांच्या सहकार्यातून किंवा कोणतंही काम एक माणूस करू शकत नाही.
डॉक्टर पानगव्हाणे म्हणजे काय फक्त एक माझ्या नावाचं प्राथमिक स्वरूप आहे, पण सर्व साईयोग फाउंडेशन आपल्या माझ्या पाठीशी पूर्णपणे उभे आहात, म्हणून हे आपलं कार्य पुढं चालू आहे. आमच्या मगील महिला सदस्य बं भगिनी आणि बंधू आणि तसंच गुड मॉर्निंग ग्रुप आणि आलेले सर्वच मान्यवर आहे, यामुळे सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद देतो. असेच आपले सहकारी मार्गदर्शन आम्हाला मिळत राहतो असे साईचरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. आणि तुम्हाला एक विनंती आहे.
सदस्य एकमेकाशी एकमेकासाठी सहकार्य करतात, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये उभे राहतात. अगदी रविवारचा दिवस असेल, मी मान्यवरांना सांगू इच्छितो की रविवारचा दिवस आमच्यासाठी पर्वणी असते की काही लोक काम करतात, काही लोक चर्चा मस्करी करतात, त्यातनं पण एक गेट टुगेदर कसं असावं, विचारांची देवाणघेवाण कशी असावी, एक वैचारिक बैठक कशी असावी यातनं आम्ही पुढे जात आहोत आणि आमच्या साईयोग फाउंडेशनला एक आगळं वेगळं स्वरूप येत आहे. तर तुमच्यासारखे मान्यवर या ठिकाणी येतात आणि आम्हाला एक स्फूर्ती मिळते, आम्हाला प्रेरणा मिळते. आणि आजचा हा वृक्षाचा नववा वाढदिवस आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असताना आम्हाला विशेष आनंद या ठिकाणी होत आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर आदरणीय लक्ष्मणराव बोर्डे पाटील, की आपणा सर्वांना ज्ञात आहे की एक सामाजिक काम ते करत आहे. वेगवेगळ्या सामाजिक कार्यांना त्यांनी आर्थिक स्वरूपामध्ये ते आम्हाला मदत करत असतात आणि आमच्या साईयोग फाउंडेशनला पण त्यांचा पण विशेष विशेष सहकार्य, त्यांचं मी लक्ष्मणराव बोर्डे पाटलांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी नगरपालिकेचे आदरणीय सी ओ साहेब की ज्यांचं नेहमीच आमच्या साईयोग फाउंडेशनला खूप सहकार्य असतं, की आमच्या कार्यावर ते खुश होऊन आम्हाला शाबासकी देतात. वैभवजी लोंढे साहेब आपलं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे नायब तहसीलदार की जे साईयोग फाउंडेशनच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी असतात. आता गेलं जे आमचं योग शिबिर झालं ते योग शिबिराला देखील त्यांनी उपस्थिती दाखवली आणि योग शिबिराचा देखील त्यांनी आनंद घेतला. असे हेमंत पाटील साहेब यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या
साईयोग फाउंडेशनच्या वतीनं मी हार्दिक स्वागत आणि आजच्या कार्यक्रमाला सकाळी सकाळी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. दोन हजार सोळा साली राहता शहरात वृक्षारोपणाची संकल्पना हाती घेऊन पहिलं रोपटं लावलं होतं सात जुलै दोन हजार सोळा साली, आणि त्या दिवसाची आठवण म्हणून दरवर्षी जुलै महिन्यामध्ये एक एक जुलै ते सात जुलैपर्यंत वृक्षारोपण सप्ताह साजरा करून गेली नऊ वर्ष आम्ही हा उपक्रम राबवत आहोत आणि सात जुलैला झाडाचा वाढदिवस साजरा करत आहोत. या वर्षीचं ठळक वैशिष्ट्य म्हणजे नऊ वर्षाच्या वर्षाच्या तपश्चर्याला यावर्षी एक वेगळा आनंदाची झालर लाभली की आसपासच्या प्र पंचक्रोशीतील केतुर्खे असतील, खडकवाटे असेल, पिंपळस असेल, दहेगाव असेल, सात शिर्डी असेल, या गावांनी आम्हाला निमंत्रित करून त्या गावामध्ये वृक्षारोपणाची सुरुवात केली आणि एक निसर्ग संवर्धनाचं काम त्या गावापर्यंत पोहोचलं. त्याबद्दल साईयोग फाउंडेशनचं हे एक मोठं यश आहे असं मला वाटतं. म्हणेल की या गावांनी आमच्याशी स्पर्धा करावी आणि त्यांनी आम्हाला म्हणजे चॅलेंज करावं की तुम्ही काय झाडं लावतायत, आम्ही दरवर्षी हजारो झाडं लावू. ज्या झाड ज्या गावांनी हा उपक्रम चांगल्या रीतीने राबवून हजारो झाडं लावल्या लावली जातील त्या झाडा त्या गावांच्या नागरिकांचा आम्ही इथे जाहीर सत्कार कर करण्यात येईल.
वेळेचं थोडंसं भान राखणं आणि इतक्या मूल्यवान माणसांचा मूल्यवान वेळ घेणं मला तेवढं उचित वाटत नाही. आणि म्हणून आजचा हा जो दिवस आहे खऱ्या अर्थाने या राहता नगरीमध्ये एक आनंदाचा क्षण आहे. अनेक वाढदिवस येतील आणि जातील, परंतु असा वाढदिवस होणे कदापि शक्य नाही. एक सात पासून सुरू झालेला दो सात असं म्हणत सात सात पर्यंत आपण हा वृक्ष सप्ताह साजरा करत आहोत. आणि म्हणून या पर्यावरण पीठावर बसलेले मी मुद्दामून या ठिकाणी पर्यावरण पीठ म्हणलं, कारण की पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना त्या पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने प्रयत्न केलेत आणि ज्यांना साथ देतात असं हे पर्यावरण पीठ आहे. आणि समोर बसलेले जे आहेत ते पर्यावरणवादी आहेत. या दोघांचा हा संमिश्र संयोग जो आहे तो खऱ्या अर्थाने या ठिकाणी मनाला खूप भावतो आहे. या ठिकाणी खंडूरकर सरांनी आणि दशरथ भाऊनी जी बॅटिंग केली त्याच्यानंतर एवढा धोधो पाऊस पडल्यानंतर मी काय बॅटिंग करावी, त्याच्याऐवजी मी थोडक्यातच मनोगत व्यक्त करतो. कारण की साईयोगा हा जो ग्रुप आहे हा एक मूलमंत्र घेऊन चाललेला आहे. कोणताही एखादा जर शब्द असेल तो जर नुसतं एकदा आपण ओम जर म्हणलो, आम्ही म्हणलो, आम्ही म्हणलो, कोणताही एकदा जर शब्द उच्चारला तर तो शब्द असतो, पण तो जर शब्द वारंवार म्हणलो, एकशे आठ वेळेस म्हणलो, त्याच्या अनेक हे केला तर खऱ्या अर्थाने तो मंत्र बनत चालत असतो. आणि तसाच प्रकारचं कार्य या साईयोगा ग्रुपच्या माध्यमातून चाललं आहे. ते एकच झाड लावत नाही तर त्याचं सातत्य ठेवत आहे. आणि म्हणून त्यांच्या जीवनाचा हा मूलमंत्र बनला आहे, मंत्र बनला आहे. आणि असं मंत्रांनी केलेलं काम जो आहे तो माणूस भारावून जात असतो. आणि म्हणून शेजारचा काय बोलतोय याच्यापेक्षा मला काय आनंद आहे ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि सर सांगायला एक आनंद वाटेल की हा जो साईयोगा ग्रुप आहे एस एम एस या धर्तीवर चालतो. एस एम एस, एस म्हणजे शब्द किंवा संवाद, एम म्हणजे मेडिटेशन, सकाळी सकाळी जे योगा करतात, आणि परत एस म्हणजे त्या ठिकाणी माणुसकी जगण्यासाठी जे एकमेकाची जी संगत असावी लागते, सोबत असावी लागते, त्या सोबतीसाठी एस एम एस तत्वावर जगणारी ही साईयोगा ग्रुपची माणसं आहे. या साईयोगा ग्रुपच्या या कार्याला मी माझं मनोगत खूप लांबलं असतं, पण या लांबलेल्या मनोगताला आणि बाकीच्यांच्या पोटावर काहींच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून या ठिकाणी साईयोगा ग्रुपचं जे कार्य आहे त्या कार्याला मनापासून नमन करतो. आणि डॉक्टर बापूसाहेब पानगावाणे आणि सर्व टीम आहे, तर फार वायकर मामांपर्यंत खऱ्या अर्थाने दीपक रावांनी सांगितलं की या माणसाचं आमच्या सहयोग ग्रुपपेक्षाही जास्त योगदान आहे, कारण की झाडं लावण्याबरोबर ते झाडाचं संवर्धन करणं खूप मोठं काम आहे. पण सुरुवात करणं ही सर्वात मोठी गरज असते. ती सुरुवात साई योगा ग्रुपने या राहता नगरीमध्ये केली आहे. या साई नगरी साई योगा ग्रुपच्या सर्व सदस्यांचं मी मना
अशा या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर अगदी माणसांनाच नव्हे तर पोटच्या लेकरांना सुद्धा वेदना झाल्यानंतर संवेदना न फुटणारी माणसं या जगामध्ये आहेत. अगदी पोटच्या लेकराचा वाढदिवस सुद्धा विसरणारी माणसं या जगामध्ये आहेत. परंतु गेल्या सात वर्षांपूर्वी लावलेल्या झाडाचा वाढदिवस, सातवा वाढदिवस नित्य नियमाने करणारी माणसं सुद्धा या जगामध्ये आहेत. आणि खऱ्या अर्थानं आपणा सर्वांना त्याचं कौतुक आणि अभिमान वाटायला काय हरकत नसावी. साईयोग फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या सात वर्षांपूर्वी या राहता आणि राहता परिसरामध्ये लावलेल्या हा गेल्या नऊ वर्षांपासून या राहता परिसरामध्ये लावलेल्या झाडांचं खऱ्या अर्थानं आज नंदनवन झालेलं आम्ही पाहतो आहोत. या झाडांचा हा नववा वाढदिवस आणि आज सात जुलै तारीख सात सात म्हणजे झाडांची साथ खऱ्या अर्थानं आपल्याला हवी आहे. मला या ठिकाणी हम साथ साथ हे हा सीन खऱ्या अर्थानं या ठिकाणी दिसतो आहे, कारण की जर आपण झाडांची साथ आपण सोबत घेत आहोत आणि झाडांना माणसांची साथ देत आहोत तर पर्यावरणाचं संतुलन राखल्याशिवाय खऱ्या अर्थानं राहणार नाही. वाढदिवस का साजरे करले केले जातात? एका ठिकाणी डॉक्टर साहेब वाढदिवस साजरे करत असताना एका ठिकाणी एका माणसाचं मी बोलणं ऐकलं की वाढदिवस हे अशासाठी साजरे केले जातात की त्या निर्मिकानं आपल्याला पुन्हा एक वर्ष आपलं जीवन जगण्यासाठी उद्युक्त केलं आणि म्हणून त्या निर्मिकाचा त्या निर्मिकाचा खऱ्या अर्थानं आपण आदर ठेवावा म्हणून आपण वाढदिवस साजरा केला जातो. परंतु या ठिकाणी झाडांचा वाढदिवस साजरा केला जातो. मी तर असं म्हणेल की या झाडांमुळे आपल्याला आपलं आयुष्य जगता येत आहे आणि म्हणून आपण या झाडांचा वाढदिवस साजरा केला पाहिजे. खरं तर माणसांचा वाढदिवस साजरा करत असताना सुद्धा एवढी गर्दी संध्याकाळच्या टायमाला सुद्धा होत नाही, परंतु भल्या पहाटे सकाळी सात वाजता झाडांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी एवढी गर्दी होत आहे. त्याचं खऱ्या अर्थानं श्रेय हे आमच्या साईयोग फाउंडेशनला दिलं जाईल. मी तर म्हणेल की काही माणसं ही झाडांसारखीच असतात, काही माणसं ही झाडांसारखी असतात, ती झाडांच्या फांद्यांसारखी असतात. खूप ताणली की तुटून जातात, खूप ताणली की तुटून जातात. काही माणसं ही झाडांच्या पानांसारखी असतात, अर्ध्यावरती साथ सोडून जातात.
काही माणसं ही झाडांच्या काट्यांसारखी असतात, सोबत राहतात पण कायम टोचत राहतात. काही माणसं ही झाडांच्या काट्यासारखी असतात, सोबत राहतात पण कायम टोचत असतात. परंतु मला असं वाटतं की साईयोग फाउंडेशनची माणसं, या साईयोग फाउंडेशनची सदस्य ही झाडांच्या मुळांसारखी आहेत. ती जमिनीमध्ये खोलवर जातात, अदृश्य असतात, परंतु माणसांना मात्र सर्वोच्च स्थानी नेल्याशिवाय राहत नाही. या साईयोग फाउंडेशनचं मी खऱ्या अर्थानं कौतुक करेल आणि खरं कौतुक करेल की आमच्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांचं कौतुक यासाठी करेल की अनेक माणसं झाडांवरती कविता लिहित असतात. मला वाटतं की डॉक्टर साहेबांना सुद्धा झाडांवरती कविता लिहिण्याचं सुचलं असावं, परंतु ज्यावेळेस डॉक्टर साहेबांना कळालं की कविता आपण ज्या कागदावर लिहितो तो कागद सुद्धा झाडांपासून तयार होतो आणि म्हणून डॉक्टर साहेबांनी झाडावर कविता लिहिण्याचं बंद केलं. त्याच्याऐवजी डॉक्टर साहेबांनी झाडावर कविता लिहिण्याऐवजी झाडच लावायचं ठरवलं आणि आज त्याच झाडांचा वाढदिवस आपण साजरा करत असताना आपल्याला खऱ्या अर्थानं आनंद होतो आहे. आमचे मित्र सन्माननीय नितीन चंदनशिवे यांची झाडावर अतिशय गाजलेली कविता या ठिकाणी मी सादर करतो आणि थांबतो की झाडांनीही मोर्चे काढले असते, झाडांनी सुद्धा मोर्चे काढले असते, त्यांना जर एका जागचं हलता आलं असतं तर. झाडांनीही मोर्चे काढले असते, त्यांना जर जागचं हलता आलं असतं तर, आणि झाडांनी घोषणा दिल्या असत्या त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध, झाडांनीही घोषणा दिल्या असत्या त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध जर का त्यांना बोलता आलं असतं तर. पण ती काहीच करू शकत नाही, पण ती काहीच करू शकत नाही, कारण त्यांना जगायचं नाही तर जगवायचं आहे. झाडं काहीच करू शकत नाही कारण त्यांना जगायचं नाही तर त्यांना जगवायचं आहे. झाडांनी ही झाडूसकी सोडली असती, जशी माणसांनी माणुसकी सोडली तशी झाडांनी ही झाडूसकी सोडली असती, जशी माणसांनी माणुसकी सोडली तशी, आणि स्मशानभूमीच्या गेटवर अडवल्या असत्या आपल्या अंत्ययात्रा, स्मशानभूमीच्या गेटवर अडवल्या असत्या आपल्या अंत्ययात्रा, आणि प्रत्येक प्रेताला विचारला असता हिशोब, प्रत्येक प्रेताला विचारला असता हिशोब, आणि त्यानुसारच दिली असती लाकडं सुद्धा झाडांनी. झाड लावणाऱ्या माणसावर, नवे नवे झाड जगवणाऱ्या माणसावर प्रेमच केलं असतं झाडांनी. झाड लावणाऱ्या माणसांवर, झाड जगवणाऱ्या माणसांवर प्रेमच केलं असतं झाडांनी. माणुसकीची माया अजूनही कळली नाही माणसांना.
पण झाडुसकीची झाया मात्र टिकून ठेवली झाडांनी. झाडुसकीची झाया मात्र टिकून ठेवली झाडांनी. इथं कितीही माणूस पेरला, इथं कितीही माणूस पेरला तरी माणूसच उगवेल याची काही खात्री नाही. इथं कितीही माणूस पेरला तरी माणूसच उगवेल याची काही खात्री नाही. माणुसकीची आशा कशी ठेवायची झाडांनी. मी झाड पेरत राहीन तिथं झाडेच उगवत राहीन. मी झाड पेरत राहीन तिथं झाडेच उगवत राहीन. माणूस असूनही माणुसकी शिकली नाही माणसांनी. म्हणून झाडांनो मला तुमच्या कुशीत घ्या, म्हणून झाडांनो मला तुमच्या कुशीत घ्या. तुमच्या झाडुसकीच्या छायेतच माझ्या कविता या माणुसकीच्या माया शिकवत राहतील. खऱ्या अर्थानं मला वाटतं ही कविता म्हणजे आपले सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांना खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं लागू पडते. आणि मी तर आनंदाने म्हणेल किंवा मी आत्मविश्वासाने सुद्धा असं म्हणेल की झाडांनी सुद्धा खऱ्या अर्थानं आपल्यावरती अन्याय केला असता, झाडांनी सुद्धा आपल्यावरती अत्याचार केला असता, परंतु झाडांना माहित आहे की अजून साईयोग फाउंडेशन जिवंत आहे, अजून डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे या जगामध्ये आहे. आणि